गाववाले हो, विषय असा झाला का आम्ही डायरेक्ट आता पॅकेजवाला माणूसच घेतलं डायरेक्ट. बघू शकता. पाहुणं कसं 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 असं. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. तर गाईज, मस्त आहे की आम्ही आता उठून निघालेलो आहेत सगळी जण. एकदम घाई घाई होऊन काम केले, एवढं फास्ट फास्ट निघलो ना. मी तर बघा पिकला पावडर बी काहीच नाही गेली, तसंच फक्त कपडा घाल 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 गेल्या तर डायरेक्ट निघले. बघ आता.
उठलो 9:30ला.
9:30ला उठलो, 10चा चेकआउट टाइम, तरी पण आम्ही 11 वाजवलं. त्याला दिलं 100 एक्स्ट्रा, जाऊन दे चल भाई. बरं रूमचं दाईनाच केली ती डायरेक्ट माखो खोलेली, अख्खी वाट लावून ठेवलेली. ते रूम मध्ये तो बोलतो खाना अलाउड नाही, खाना जेवायला बनवून आम्ही जेवून मोकळं झालो इकडे.
आणि तिथे लिहिलेला बेड पे खाना अलाउड नाही, आम्ही बेडवर सगळा बनवला.
जेवायला उरून नाचलो इथलं.
बेड मारला आम्ही.
एक तर बेडच मारला.
नादच केलता डायरेक्ट लय बेकार.
बेड मोरला.
बेसिक मध्ये कांड झाले.
बेसिक मध्ये चॉकअप झाले तो भाई बोलते इसको हाथ डाल के निकालो. मैं बोला पैर डाल ले तो हाथ डाल, हमारे को क्या कर रहे हैं? तो बोलते भाई ऐसा नहीं भाई, खर्चा लगेगा, ऐसा तसं भनकस करत 100 टेकला हातान डायरेक्ट कल्टी. चल जास्त थांबून फायदा ना बरं हो.
हे गर्दी बस चाल गर्दी.
तर आता निघलो आम्ही, आता बघू आता इथं फिरू मस्त की. काल तर आपल्याला काय फिरायला नाही भेटला. अव्वाले हो, विषय असा झाला का आम्ही डायरेक्ट आता पॅकेजवाला माणूसच घेतला डायरेक्ट. बघू शकता कसं आहे भाई, योच बसले आता आणि वन साइड आता आम्हाला येऊन नेणार आहे.
तोच बसला लगेच. नाही उधर.
गाववाले हो, आपल्या नवीन गावाला ऍड झालेला आहे.
माणूस घेतलाय.
ये इथला गाववाला आहे.
भैया एक बार हाय कर दो.
भाई एकदम किंग आहे.
हाँ चलो, आप हमको सब बताओगे ना एकदम प्रॉपर?
गाडी चालवतो आमचा. सगळं 11 पॉईंटवर फिरवणार आहे, तर व्हिडिओ.
हाँ जी ठीक है फिर चलो गाईज, याला लोटल्या माग ना आता मस्त की जातो आम्ही इथं वन साइड.
तो एक माणूस येतो, तो त्याला दिले गाडी, तो नेता आम्हाला.
चलो चलो चलो, ए, चला चला चला, तवेरा गाडी आमच्यासाठी निघून चालली, तवेरा गाडी आमच्यासाठी निघून चालली.
टर्बो टर्बो.
हो माय गॉड, टर्बो. आता वाटतं रॉकेट आम्ही जाणार. फुल माझ्या मस्ती करणार काय तुम्हाला दाखवतो कसा काय विषय आपला एकदम किंग किंग किंग.
हे गाडी घेतलं फिरायला आता. आपल्या गाडी कुठं लावा पार्टी आता ह्यो भाई फिरवतो, बघू काय विषय.
काहीच आम्ही तवेरा गाडीत बसून निघालो मचवायला. बघ दोन बादशे पाठी, दोन बादशे माग आणि सगळ्यां टॉपचा बादशाह पुढं. भाई आपका शुभ नाम? मनोहर जी हमारे साथ है, वो हमको गाइड करेंगे कैसा क्या होएगा, हम सब आपको दिखाएंगे. ओ my God,
illegal.
अपने को है ना ऐसा हेवी ड्राइविंग बनता है, हमारे फटे तो भी चलेगा, बस गाड़ी के मत पाड़ो.
आधीच लागली.
What a view bro, nice.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us.
काहीच तर आता मस्त की इथं आम्हाला व्ह्यू साठी यांनी थांबवलेलं आहे. चला आपण व्ह्यूचा आनंद घेऊ. मस्त एकदम सुंदर व्ह्यू आहे असा लेकचा, नैनिताल लेक. चला फिरूया या काय.
We'll go
काहीच फक्त व्ह्यू बघा, view view.
through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands.
क्या कहना यार दाने मचले baby system bag baby. Guys, one side blogging चालू आहे. बघू शकता व्ह्यू इथला कसला किंग व्ह्यू किंग. आणि इथं मी फोटोशूटसाठी उभं राहिले. बघू शकता sujal भाई आपला फोटो काढतो जरा. इथं मस्त की व्ह्यू बघा फक्त व्ह्यू. मी सुपरस्टार आलेला आहे गाईज आमच्याकडे अनिकेत म्हात्रे आणि सोबत आपला फोटोग्राफर किंग फोटो काढतो गाईज. मी पण काढणार याचं झालं मोबाईल मध्ये काय ना फालतू फोटो, कॅमेरा कॅमेरा असतं भाई. वन साईड फोटो काढणार मी पण आता अंशवर का डोंगरावरती चाललो. तशी बसलो जरा खायला. खायचा विषय आहे, खायला तो आला नाही म्हणजे राजमा चावल सांगले भाई. इकडचा ट्रेडिशनल राजमा चावल, पहाडो का फेमस राजमा चावल आम्ही खाऊ. बघू कसं लागतं. मी तर खाल्ले, एक नंबर लागतं मला माहित आहे. हे सगळी फर्स्ट टाइम खातात.
थंडी वाजते, थंडी.
चल असतं का या ना ते तर पहिल्यांदा. अंशू तू पण पहिल्यांदा खाते ना?
100% पहिल्यांदा येतोय.
बघू इथं टपरी आहे मस्त की आणि सोबत व्ह्यू किंग.
तुला कोण दाखवते रे?
राजमा चावल आलेलं आहे आमचं. कसं लागतं रे? हा लागतं कसा
एकदम मस्त.
sujal?
Top class.
Anshu okay scene आहे का? थम्सअप दिला अंशू डायरेक्ट बोलला होता काय थम्सअप मागवला.
ओके.
हे थम्सअप एक बघून झाला म्हणजे सगळा नाही, दोनच पॉईंट बघला ना. बघू शकता एक वाजला, 1 वाजून 17 मिनिटं आलं तर फक्त दोनच पॉईंट बघले ना. त्याचे खाऊ बिऊन निघलो. इथं टांकी होत आपल्या टांकी टांकी. ओ my God, नवीन गर्दी. धुका बघा फक्त धुका एकदम खतरनाक. कैसा व्ह्यू कडक आहे. किंग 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 काहीच दिसत नाही पण कसला बादशाह वाटतो बाबा बा एकदम मस्त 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 की बघू शकता आमचं रक्षाबंधन झाले.
अरे मग कॅश पाहिजे तुला, मला कॅश पाहिजे म्हणून सांगतो.
नावा काय लिहिले Zip line zip line. आता ही तशी जाम मजा करणार आहे मस्त की. धुका दाखव फक्त, धुका बघा फक्त, आवरा धुका आहे ना.
अरे मी काय अरे चलत होतो.
आवरा धुका आहे ना, बोलून सोय नाही. आता काय काही दिवसानंतर म्हणजे काही मिनिटानंतर मला वाटतं यो दिसायला गायब होईल. आणि आता आहे ना आम्ही Zip line जाणार आहोत.
आम्हीच काय भाऊ आता.
अशी एवढी मजा येणार ना, सगळ्यांचे व्हिडिओ टाकतो तुम्हाला एकदम बादशाह. कसं वाटतं ते सांगा फक्त. दहशत काय इथं बघू शकता, इथं सायकल पण आहे, सायकलिंग झिप लाईन पण आहे. आणि ह्यो काय ह्यो ना माहिती मला काय आहे. आणि इथं बघू शकता तला, इथं तला.
ए, फुल मजा आहे.
ओ my God,
किती आलीस तिकीट?
काय माहिती नाही.
अरे पण दिसल काय पूर्ण काय दिसत
या सगळं धुकेर काय दिसत नाही काय. बघा वायरी दिसत नुसतं, कुठं जाऊ आम्ही?
नाही ना. ऐक ना, ऐक ना, काहीच गेलो आम्ही असं मोबाईल घेऊन तर बघतो बाजूला काय दिसत नाही. थांबतं का कधी थांबत समजणार नाही ते.
हो मग वरती व्ह्यू बघू. आयच्या वरती व्ह्यू बघू.
कधी.
ऐसा आहे ऐसा व्ह्यू वरती बघूया जरा. जेच फोन पडला तर. Oh my God,
काही व्ह्यू सॉरी ब्रो. आणि इथं झिपलाईन करायची आता प्लॅनिंग करतो आम्ही जरा.
oh my God.
Planning काय म्हणजे 100%.
हे सगळं गेलं एक एक करून ते तिघा. आता यो आणि मी राहिलो फक्त. बापा जाम थंडी आहे. अरे आता यो आणि मी राहिलो फक्त. ते गेलं ना सगळा. तर विषय काय माहिती आहे का, जॅकेट घेऊन गेला ना, माझ्या चष्मा शोधून नेली म्हणून मी थांबले त्यांच्यावर. ते येतील तर मी गाडीत. आणि तसे व्हिडिओ करायला कोण नाही रे, म्हणून त्यांना येऊन ते मग असं प्रॉपर सगळं वाकरा उभा आरवी तिरवी सगळी करणं व्हिडिओ काढेल ना अँगलमध्ये. बाई कसं लोक कसं आहे. हो हो चल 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 भाई, छोड़ दे इसको, फेंक दे साले को. चल से याला गेला. आता बघ काय होईल ना का. मगाशी दिसत होता, आता दिसणार नाही. म्हणजे धुका जाम आले. मगाशी धुका इथं नव्हता काहीच, आता कसलं धुका आले बघ, काहीच दिसत नाही. तो बघा sujal गायब झाला. बाबू बाबू बिंग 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 change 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 change. हे पोचलो सेफ पुली पोचलो भाई, सेफ पुली पोचल्या मस्त आहे की. अच्छा इस साइड
इस साइड पर, इस साइड पर ऊपर। कितने लोग और आ रहे हैं आपके साथ?
नहीं हो गया, हम मैं लास्ट में था.
कंप्लीट? अब अच्छा, 5 लोग आ रहे थे ना जो?
हाँ हाँ हाँ, मैं रुका था वीडियो के लिए. अच्छा चलो भाई, धन्यवाद.
हाथ का बैंड।
हाँ हाथ का मैं निकाला.
ओके भैया, हाथ का बैंड
अरे रक्षाबंधन हो गया. <laughs>
ये आपको वहाँ जाना पड़ेगा।
ठीक है चलो, इधर से नीचे से क्या काहीच चला मस्त की वन साईड एक नंबर भाई झाला. चाललो. फील फील आहे हो, हेच काय पण बोला, फील आहे. एवढी मजा येतो ना बापा. तर तुम्हाला रिटर्न जायचं असेल रिटर्न पण जाऊ शकता. म्हणजे दोन आहे, एक 300 रुपये म्हणजे परत पण येतं आणि एकदा येऊ शकतं. आणि 600 रुपये दिलं तर दोनदा, म्हणजे तिकडनं इकडं आलो, इकडनं परत तिकडे जाऊ शकतं. तर बघा तुम्हाला जसं पटेल तसं करा. पण आम्ही प्रेफर केला एकदाच जाऊ बरं, पहिले एक्सपिरियन्स घेऊ, नाही तर मग 600 रुपये वेस्ट जायचं. म्हणून एक्सपिरियन्स घेतला, एक नंबर आहे. तुम्ही बिंदास येऊन बघा, फुल मजा करा ना. बोटी विटिंग पण प्रॉपर बघू शकता.
चला बादशाह, आता ही घेऊन जायचे घरी डायरेक्ट.
घरी डायरेक्ट.
नाव काय लिहिले कुठे? शॉक बडी चीज आहे, समजलं का? हीच घेऊन घरी घरी. गाईस, विषय असा आहे का आता आम्ही चाललो हॉर्स रायडिंग वर. बघू शकता इथं असे घोडा पसंत करायचे कुठला रे बघू. मी तर मस्त घेतो.
आई मला सोपं देव समोर दिसत होत पाहिजे मला.
कुठला, ब्लॅक का?
कसला वाटतं की
भाई, मी तर ब्लॅकच घेणार एकदम किंग. तर आता काले काले कपडे डाकू लग रे, बाकी सारे लगडे बगडे.
कालू डाकू काय तू गाणी घे, कालू कालू.
तर इतना घेतो मस्त की. आणि विषय काय माहिती आहे का, तुम्हाला मी जास्त दाखवू शकत नाही. माझ्या मोबाईल चार्जिंग 5%, ज्येष्ठ मोबाईल आणले त्याने 10%, अंशूच्या 1%, सुमितच्या 17%.
माझ्याने एकटं की
आता मी दाखवू कोणच्या मला सांगा. sujalचा आहे त्यान पण 18%. काय बोलतो आता? आता जेवढा दाखवता पॉसिबल असेल तेवढा दाखवीन मी 100%. कसं आहे अंशू? हो, ब्लॅक बाबा दोन दोन वाय बघा कसा कसा आहे आपला. यो एक आहे सुमित एक मागे, तीनच बादशे, तिघच चाललं. हे ते सल्ला आलं नाही, गरीब आहेत ते. बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा व्ह्यू. अशी तुला गरज आहे, आपण वाकत नाही. बघ हे वाकतात, गरीब आहेत, आपण वाकत नाही भाई. किंग किंग व्ह्यू असे काय पण बोला. चला काहीच तर आलो सगळं फिरून मस्त की एक नंबर फिरवला त्या भाईने. गाडीनं आलो आता. आता चाललो आम्ही कैंची धाम. चला, आणि तिथनं जाऊ ऋषिकेशला. आता पहिले कैची धामला चाललो होता मस्त की. चला गायच, बघू शकता कैची धामला आलो आम्ही. ओ my, पहिले व्हिडिओ बघायचो, व्हिडिओ सौरवशीच्या. आता डायरेक्ट आम्ही सपक्ष आलो. असं काहीच आतमध्ये व्हिडिओग्राफी नव्हती अलाउड.
हा, या या या.
इथनंच घ्या दर्शन, थोडासा दिसतं. आणि तो पाठीमागे मंदिर नीम करोली बाबाचा. काय धुका बघा, धुका कॅमेरामध्ये दिसत तरी, म्हणजे थोडा मला पण असं वाटायला लागलं कॅमेरामध्ये दिसत तरी, इथं काय दिसत ना पुरं.
अरे मोबाईलच लाव तिथे समोर. ही आई शपथ.
आणि शेवटी मी मोबाईल बघू या बघू, मोबाईल मध्ये दिसतं हो मोबाईल.
अरे मोबाईल बघ सगळं रस्ते दिसतात.
अरे कधी पण ते बोलता बघ ना युट्यूबवरच्या आला मोबाईल मध्ये दिसतं.
हा.
खरी गोष्ट आहे काय, मोबाईल मध्ये शपथ दिसत दिसतं, पण जस्टिस नाही करे मोबाईल. पण समोर आहे ना, समोर एवढं धोका आहे ना.
यो बघा, यो बघा, यो बघा, यो बघा.
अहो टर्न पण नाही आजच्या गावाने बघ कसलं समोर आलं टर्न, दिसत समजत नाही काय. आता वन साईड आमची झाले पुरी,
थांब, आता काहीच नाही दिसत
राईट राईट. हा,
ना सुमित, एवढं दिसतं रे.
असं वाटतं गाडी बाजूला लावून झोपा.
स्कॉर्पिओ
लय बेकार धुका, लय बेकार. आता चाललो आम्ही ऋषिकेशला. आता इथनं 270 किलोमीटर आहे. भाऊ कधी पोहोचतो? 12चा टायमिंग दाखवतं, 6:30 झाले ना आता.
असा धुका राहिला तर मला वाटतं पाच.
पण 6:30 बघ, आणि आपल्याला 6:30ला उजेड असेल अजून.
हो, 6:30ला उशीर असेल आपल्याकडं. ठीक आहे, चला भेटतो तुम्हाला.
कॉलिंग ऋषिकेश. हॅलो ऋषिकेश, चला चला. हे भिकारी परिस्थिती बघा आमच्या गाडीतली, हे अशीच असतो.
तिघं पण झोपलं, तिघं पण दोघंच जागा असतो. काय बोलू आता?
ऋषिकेश पोचलो मस्त की. ऋषिकेशला आलो आताच आणि रूम बिम घेतली. तशी बघू शकता, हॉटेल शिवन्या इन ही तशी रूम घेतलेली आहे. आता मस्त की बॅगी काढतो गाडीत ना, जाऊन झोपतो. वन साईड झोप आले, जाम झोप आले. वरती जाऊन रूम दाखवतो तुम्हाला कसं आहे. मस्त आहे रूम, ओके. खाली बेड टाकतो मस्त आहे की. दोघं दोघं जण वरती झोपतील, बाकी खाली झोपतील. गाईज, तो विषय असा आहे का आताच रूम बिम आलो मस्त की आणि एकदम बेकार झोप आले, तर आता डायरेक्ट झोपतो मस्त आहे की. तर यो ब्लॉग साईड मी इथंच करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडतो, video like, comment, share, subscribe करा विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.